नमस्कार. भावशेखरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय पुन्हा एक पुस्तक. पुस्तकाचं नाव कशीर. मूळ कन्नड लेखिका सहना विजयकुमार, मराठी अनुवाद उमा कुलकर्णी आणि प्रकाशक मेहता पब्लिशिंग हाऊस. पुस्तकाचं नाव कशीर. मूळ पुस्तक कन्नडमध्ये आहे. पुस्तकाच्या मूळ कन्नड लेखिका सहना विजयकुमार, त्याचा मराठीत अनुवाद केलाय उमा कुलकर्णी यांनी आणि प्रकाशक मेहता पब्लिशिंग हाऊस. कशीर. कशीर म्हणजे कशूर भाषेत काश्मीर. कशीर म्हणजे कशूर भाषेत काश्मीर. कशूर ही काश्मीरची स्थानिक भाषा, शारदा ही स्थानिक लिपी. आता एकेकाळी म्हणावं लागेल अशी स्थिती आपल्या इतर अनेक ठिकाणांसारखीच. या पुस्तकात हे वाक्य वाचलं आणि सारकन माझ्या व्यावसायिक आयुष्यातली माझी पहिली व्यावसायिक भेट आठवली. ही परिस्थिती माहिती असल्यामुळे पुन्हा एकदा नव्यानं असं म्हणेन की मनावरती ओरखडा पडला आणि म्हणून कदाचित पहिल्याच पानावरच्या पहिल्याच ओळीपासनं, तेवढी वाचल्यापासून ह्या पुस्तकाच्या मी प्रेमात पडलो. पुस्तकाचं नाव कशीर, मूळ कन्नड लेखिका सहना विजयकुमार, मराठी अनुवाद उमा कुलकर्णी. काश्मीरचे तत्कालीन अर्थमंत्री आणि त्यांचे पदाधिकारी यांच्यासमोर सादरीकरण करताना माझ्या पहिल्याच वाक्याची सुरुवात मी कशीर या शब्दानं केल्यावर त्यांनी माझ्याकडे जे चमकून पाहिलं होतं आणि नंतर माझ्या सेवानिवृत्तीपर्यंतच्या 10 वर्षाच्या काळात बदलून आलेल्या प्रत्येक काश्मीरी अधिकारी माणसाला हा किस्सा कसा आणि किती माहिती होता हेही आठवलं आणि म्हणून आजचं पुस्तक कशीर. कारण माझ्या व्यावसायिक आयुष्यातली पहिली काश्मीर भेट ती आता अगदी माझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या अलीकडच्या भेटींपर्यंत या ना त्या स्वरूपामध्ये ही दबलेली, खरं म्हणजे दाबलेली भाषा मला खुणावत राहते. मग ते श्रीनगर असू दे, जम्मू असू दे, नाहीतर लेह लडाख, कधी कौतुकानं तर कधी कुत्सितपणानं मला प्रत्येक सरकारी मीटिंगमध्ये 10 वर्षात निदान 50 वेळा ते माझ्या कशीर या विधानाची आठवण तिथं करून दिली जायची. त्या 10 वर्षात दर काश्मीर भेटीत बदललेलं, बिघडलेलं असं वातावरण मी अनुभवलंय आणि त्याचं शब्दांकन माझ्या काश्मीर या पुस्तकात मी केलेलं आहे. मी जन्मानं हिंदू आहे आणि तोही काश्मीर बाहेरचा आहे आणि तरीही मला उर्दू नेमकेपणानं समजतं, वेळप्रसंगी मी उर्दू बोलूही शकतो. हे समजल्यावर काश्मीरमध्ये समोरच्याचा स्वर आणि पट्टी कशी बदलते याचा स्वानुभव मी घेतलाय. कशीरमध्ये त्याचे दाखले मिळाल्यानंतर पुनर्भेटीचा आनंद झाला असं म्हणण्याची पद्धत असली तरी ती परिस्थिती नाही, ती सहवेदना जाणवली एवढं नक्की म्हणेन. आणि असे अनेक प्रसंग माझ्या काश्मीर या पुस्तकामध्ये आहेत.
एकदा तर काश्मीरच्या एका मंत्र्यानंही मला तसं विचारलं होतं. असू दे. कशीर पुस्तकात अशा या वातावरणाचे कंगोरे विस्तारानं समोर येतात. माझ्यासारख्या 60च्या आसपास असणाऱ्या पिढीनं निदान सिनेमात तरी काश्मीर की कली सौंदर्य अशा अर्थानं पाहिलं. नंतरच्या काळात दुर्दैवानं आपण सगळ्यांनाच काश्मीर का कली वाईट परिस्थिती अशा अर्थानं पाहावा लागला. तिथल्या स्थानिक हिंदू नागरिकांना तर भोगावा लागला दशकानुदशक. आज कितीही त्याच्यावर सिनेमे आले, पुस्तकं आली, नाटकं आली, तरी सुद्धा नेमकी परिस्थिती खरंच कळली का हो? माझा दावा असा आहे की नाही. त्याच्या संवेदनशीलतेचे पदर फार वेगळे आहेत आणि म्हणून यथाशक्ती यथामती मी काश्मीर हा विषय असंही काश्मीर या नावानं अनेक ठिकाणी मांडण्याच्या प्रयत्नात आहे. डोंबिवलीकरांनी, नाशिककरांनी, सातारकरांनी अलीकडच्या काळामध्ये त्याला उदंड प्रतिसाद दिला आणि तीच प्रक्रिया पुढे नेण्यासाठी आजच्या भावशेखरचा भाग काश्मीर या पार्श्वभूमीवरच्या कशीर या पुस्तकाविषयी. प्रत्यक्षात हे विषय कधीही कुठेही मी बोलायला तयार आहे, परंतु कशीर या पुस्तकाचा सखोल अभ्यासांती तयार झालेला आणि साहित्यिक अंगानं जाणारा लेखाजोखा म्हणजे काशीर. कठोर वास्तव इतक्या नेमकेपणानं मराठी कादंबरीत येणं हे आपण वाचक म्हणून सुदैव आहे. लेखक, अनुवादक आणि प्रकाशक म्हणून तर ते धाडसाचं आहेच सर्वार्थानं. नोव्हेंबर 2021 मध्ये हा अनुवाद प्रकाशित झाला. तुम्हाला अजूनही तो का वाचला नाही असं वाटावं असं हे पुस्तक म्हणजे कशीर. पेशानं संगणकीय क्षेत्रात बंगलोरमध्ये कार्यरत असणाऱ्या सहना विजय कुमार यांनी काश्मीरमध्ये प्रत्यक्ष राहून अनेकांशी चर्चा करून या विषयाचा सखोल प्रदीर्घ अभ्यास करून लिहिलेलं हे पुस्तक. हे पुस्तक आणि आपल्या मराठीमध्ये सुप्रिया जोशी किंवा त्यांनी सुप्रिया राज या नावाने लिहिलेलं काश्मीरियत हे पुस्तक ही दोन टोकाची प्रतिबिंब आहेत. यातलं मूळ बिंब कुठचं, प्रतिबिंब कुठचं आणि वस्तुस्थिती कुठची हे ज्याच्या त्याच्या वाचकाच्या सहनशक्तीवरती मी सोडतो. डॉक्टर SL Bhairappa यांची मार्मिक प्रस्तावना कशीर या पुस्तकाला लाभली आहे. साहजिक मूळ कन्नड आवृत्तीला लाभली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हातातले बाकीचे सगळे अनुवाद, अगदी माझ्या स्वतःच्या पुस्तकांचा सुद्धा बाजूला ठेव, पण सहना विजय कुमार या तरुण लेखिकेच्या या कशीर या महत्वाच्या पुस्तकाच्या अनुवादाला ताबडतोब सुरुवात कर असं स्वतःहून डॉक्टर भैरप्पा यांनी उमाताई कुलकर्णींना सांगितलं आणि तो अनुवाद झाला. असं पुस्तक म्हणजे कशीर. मूळ कन्नड लेखिका सहना विजयकुमार, अनुवाद मराठी अनुवाद उमा कुलकर्णी आणि प्रकाशक मेहता पब्लिशिंग हाऊस. कशीर या कादंबरीचं कथानक मी एका शब्दानंही सांगणार नाहीये.
कारण आपण सगळ्यांनी हे पुस्तक विकत घेऊन वाचलं पाहिजे. ही कादंबरी आहे, पण कथानक कपोलकल्पित नाही. आणि मग त्याची आजची परिस्थिती नेमकी काय आहे हे जर पाहायचं असेल तर कशीर पुस्तक वाचून पूर्ण करा आणि ताबडतोबीने माझं काश्मीर पुस्तक वाचा. हे मी गांभीर्यानं सांगतोय, गमतीनं नाही. भयानक वास्तविकता ठासून भरल्यावर तोंडी लावायला साहित्यिक स्वातंत्र्य घेतलं गेलंच नाही असं पुस्तक हे नाही, पण ते तोंडी लावण्यापुरेसच आहे. पण मूळ कथानक जरा सुद्धा कपोलकल्पित नाही, ते कठोर वास्तव आहे एवढं मात्र नक्की. समर्थ प्रकाशक, सशक्त लेखिका आणि सकस अनुवादकार यांचा समसमा संयोग म्हणजे कशीर हे पुस्तक. हे पुस्तक वाचत असताना पदोपदी अनेक गोष्टी आठवत राहतात. कलम 370 रद्द होताना संसदेत झालेली चर्चा, जगमोहन साहेबांचं माय फ्रोझन टर्ब्युलन्स हे पुस्तक आणि त्याचा मोरया प्रकाशनानं धुमस्त बर्फ या नावानं प्रकाशित झालेला मराठी अनुवाद, अगदी 1980च्या उत्तरार्धामध्ये, दशकाच्या उत्तरार्धामध्ये झेलमची हाक या नावानं मोरया प्रकाशनांनी प्रकाशित केलेल्या पुस्तिकेपासून अगदी अलीकडच्या काळामध्ये प्रकाशित होऊन दुसरी आवृत्ती 10 दिवसामध्ये आणावी लागली अशा माझ्या काश्मीर या पुस्तकापर्यंतची मराठीत 38 काश्मीर या विषयावर प्रकाशित झालेली आजपर्यंतची 38 पुस्तकं, काळाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती माचीसपासून आत्ताच्या कलम 370 पर्यंतचे काश्मीरविषयी हिंदीत आलेले 5 सिनेमे, फार पूर्वी चंद्र ज्वालामुखी आणि आता सफरचंद ही मराठी नाटकं. पण याच्यावरती सविस्तरपणानं मी शेखर 64 मध्ये बोललोय. कशीर. सरस्वती प्रसन्न करून घेणं कठीण असतं, ती प्रसन्न ठेवणं त्याहूनही कठीण असतं असं म्हटलं जातं. याबाबत इतिहास आणि वर्तमान, साक्षात आणि साहित्य यांच्या सीमारेषेवर घुटमळत राहणारं आणि तसंच वाचकाला ठेवणारी साक्ष म्हणजे हे अविस्मरणीय पुस्तक कशीर. असहाय्य आणि अपरिहार्य यांचं नेमकं नातं काय? अपरिहार्य हे असहाय्यतेचं कारण असतं की त्यावरचं मलम, असा जाब विचारणारी कादंबरी म्हणजे कशीर. कशीर. स्थितप्रज्ञ आणि असहाय्य यातली सीमारेषा अस्पष्ट असते, पण ती कमालीची अस्वस्थ करते. आणि ही अस्वस्थता प्रत्येक वेळी दाखवताच येते असंही नाही, हे त्याचं खरं शल्य असतं. याची शब्दोशब्दी जाणीव करून देणारी कादंबरी म्हणजे कशीर. धर्म हा आणि केवळ हाच अजेंडा झाला की काय होतं याचा दस्तऐवज म्हणजे कशीर.
कशीर. आम्ही ज्या हातांनी म्लेंछ पदार्थ धरले त्या हातांनी दही धरत नाही. म्लेंछ म्हणजे मांसाहार. असं बंगलोरहून आलेल्या नरेंद्रला या कादंबरीत श्रीनगरला राहणाऱ्या संजीवची पत्नी आरती सांगते, तेव्हा तिनं फडक्यात एका दह्याचं भांड धरलेलं असतं. यातली सूचकता आणि शुचिता दोन्ही शब्द महत्वाचे आहे. यातली सूचकता आणि शुचिता याचा वारंवार झालेला भंग म्हणजे कशीर. त्यांनी धर्म सोडला नाही, यांनी अत्याचार करणं थांबवलं नाही. शब्दाला आणि उच्चाराला अर्थ असतो, शब्दाला आणि उच्चाराला अर्थ असतो, पण त्याहूनही भावना जास्त कणखर आणि तीव्र असते हे ठसवत राहतं ते कशीर. परसातलं झाड औषधी नसतं अशी कशूर भाषेत म्हण आहे. आपण म्हणतो ना की अतिपरिचयात अवज्ञा, तसं आहे ते. परसातल्या झाड औषधी नसतं अशी कशूर भाषेत म्हण आहे, पण संजीवनीला सामान्य गवत मानून जगण्याचा कसला हा पट्टाहास असा प्रश्न विचारते ते म्हणजे कशीर. आपलं स्वतःचं मूळ जबरदस्तीनं विसरायला लावणाऱ्या मुस्कटदाबीचं प्रत्यंतर म्हणजे कशीर. कोणत्याही विषयात जसजसं वर किंवा खाली जावं तसतसं त्याचं समग्र दर्शन होत जातं. कोणत्याही विषयात जसजसं वर किंवा खालती जात जावं तसतसं त्याचं समग्र होत दर्शन होत जातं, पण समग्र आणि बारकाईनं यात फरक आहे असं एक वाक्य कशीर या कादंबरीत आहे. या दोन्हीचं काश्मीर विषयक सुंदर संतुलन म्हणजे कशीर. घड्याळ नेमकं काय दाखवतं? घड्याळ नेमकं काय दाखवतं? अत्यंत दुःखद गतकाल की कसाबसा ढळत असलेला वर्तमान. निदान घड्याळाला तरी भविष्य दाखवायचा अधिकार हवा ना. कशीर वाचताना हे वाक्य माझ्या मनामध्ये तयार होतं, कारण कशीर या पुस्तकामध्ये लाल चौकातल्या अनेक घड्याळांचे उल्लेख आहेत. अलीकडच्या काळामध्ये आपल्या युट्यूबवरती आणि समाज माध्यमांवरती आता तिथे किती नंदनवन फुलतं, कोण गायत्री मंत्र कसं म्हणतं हे दाखवतं, त्या घड्याळाचे काटे उलटे का नाही फिरत हो? एकाच ठिकाणी अडकलेल्या घड्याळांच्या काट्यापेक्षा सुद्धा एकाच भावनेमध्ये रुतलेले काटे म्हणजे घड्याळ असतं का, असा प्रश्न विचारणारं पुस्तक म्हणजे कशीर. पुस्तक रात्रभर जागून जर वाचलत ना तर श्रीनगर, घड्याळ, लाल चौक आणि आपली परिस्थिती सगळंच सांकेतिक वाटायला लावण्याचं जबरदस्त सामर्थ्य असणारं पुस्तक म्हणजे कशीर. आपल्या सामाजिक, आर्थिक, राजकीय घड्याळात असे किती लाल चौक आणि कशीर असतील. जखमेचं गांभीर्य कळायचं असेल तर वेदना सहन करायलाच पाहिजेत हे वाक्य या पुस्तकात फार वेगळ्या संदर्भात येतं, पण मनात उरतं ते मात्र फार वेगळ्या अर्थानं. काश्मीर प्रश्न आणि वरच्या विधानातली जखम समजायचं असेल त्या संवेदनशीलतेला सलाम म्हणजे पुस्तक कशीर.
कशीर वाचताना, हातात घेताना, कोणतंही पान उघडताना, कारण मी किती वेळा वाचलं याला गणतीच नाही, यातला एकही मुद्दा मी माझ्या काश्मीर या पुस्तकात घेतलेला नसला तरी सुद्धा कशीर म्हटलं की मला एकच आठवतं. मला तिथे अनेक वेळा माझ्या व्यावसायिक आयुष्यात जावं लागलं. सेवानिवृत्त झाल्यानंतरही मी तिथे जाण्याचा सिलसिला कमी केला असला तरी बंद केलेला नाही. आणि प्रत्येक वेळेला श्रीनगर एअरपोर्टवरती उतरताना त्या सेक्युरिटी गार्डनं सांगितलेलं वाक्य माझ्या नकळत माझ्या कानात घुमायला लागतं, सर तुम्ही दाढी वाढवू नका, निदान इथं येताना तर नकोच नको. हे वाक्य तिथे सेक्युरिटी गार्डकडनं ऐकलं, तिथल्या परिचितांकडनं ऐकलं, त्यामागची दुखरी नस म्हणजे कशीर. आणि या वाक्याबरोबर दुसरं वाक्य प्रतिबिंबासारखं किंवा प्रतिध्वनीसारखं डोक्यात घाताळ येतं, सर परत येताना विमानात बसेस तोपर्यंत कपाळावरचं गंध पुसू नका. श्रीनगर एअरपोर्टवर घ्यायला आलेल्या व्यक्तीच्या मला उद्देशून केलेल्या या वाक्याचा मतितार्थ तेव्हा अगदी थोडाच जाणवला होता. हे पुस्तक वाचल्यानंतर तो जास्त जाणवला. आता परत जाताना तो सतत अधोरेखित होत राहतो. अशा परिस्थितीत, कारण ही जुनी परिस्थिती आहे, दहशतवाद आणि एकंदरीतच हे सगळे भाग प्रभाग वाद प्रवाद अत्यंत टिपेला असतांचा काळ. माझ्या 16 सोमवारांचं व्रत सुरू होतं आणि एका सोमवारी सकाळी जाऊन रात्री परत, एकीकडे पाण्याचा घोटही घ्यायचा नाही आणि दुसरीकडे मुंबई ते श्रीनगर आणि परत आणि मध्ये मीटिंग असं करायचं होतं. त्या परिस्थितीमध्ये, त्या दबावामध्ये कपाळावरचं गंध सकाळच्या पूजेचं तसंच राहिलं होतं. आणि त्यावेळेला तो ड्रायव्हर, तो सेक्युरिटी गार्ड मला सांगत होता, सर कपाळावरचं गंध पुसू नका, कारण आत्ताच्या बिकट परिस्थिती ही काश्मीरच्या बाहेरचा का कोणीतरी असेना, पण सरकारी मीटिंगमध्ये उज्जळ माथ्यानं कपाळी गंध लावून जाऊ शकतो याचा दिलासा का मोठा होता. हे आज जर पुनर्अनुभवायचं असेल तर पुस्तक कशीर. आणि म्हणून पुस्तकाची ओळख आणि कथानक सांगण्यापेक्षाही मला भावलेलं कशीर असं याचा उल्लेख केला तरी चालेल, पण भावशेखरमध्ये शेवटी मला भावलेलं असं आलं असेल तर त्याबद्दल क्षमस्व. भावशेखर कशीर.